मालवण नांदोस येथील जंगलात एका तरुणाचा सडलेल्या अवस्थेतील सांगाडा सापडल्यानं खळबळ उडाली आहे. त्यामुळे अनेक वर्षांनी पुन्हा एकदा नांदोस चर्चेत आला आहे. पाहूयात. मालवण तालुक्यातील नांदोस गावात जंगलात एका पुरुषाचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आहे. मृतदेहाच्या काही भागांचे जंगली प्राण्यांनी लचके तोडले आहेत. हे वृत्त समजताच गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या सांगाड्यासोबत घड्याळ, बॅग, मोबाईल सापडला आहे. यावरून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा सांगाडा कट्टा येथील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेपाळी तरुणाचा असून याबाबत त्याच्या भावानं त्या ठिकाणी सापडलेल्या साहित्याची ओळख पटवली आहे, असं पोलिसांनी सांगितलं आहे. काही वर्षांपूर्वी याच डोंगरात पैशांचा पाऊस पाडतो असं सांगून दहा जणांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आज अनेक वर्षांनी नांदोस गावात मृतदेह सापडल्याचं वृत्त धडकताच एकच खळबळ उडाली आहे. उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. मात्र पोलिसांना सांगाड्याच्या बाजूला सापडलेल्या साहित्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्या सांगाड्याची ओळख पटवली. हा सांगाडा कट्टा येथील नेपाळी तरुणाचा असून त्याच्या भावानं ओळख पटवली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अधिक तपास मालवण पोलीस करत आहेत.